शिलापूर येथील केंद्रीय विद्युत संशोधन संस्थेच्या प्रादेशिक इलेक्ट्रिक तपासणी प्रयोगशाळेचे उद्घाटन केंद्रीय ऊर्जा मंत्री मनोहरलाल खट्टर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. यावेळी माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, केंद्रीय विद्युत संशोधन संस्थेच्या प्रादेशिक तपासणी प्रयोगशाळेमुळे विद्युत उपकरण उत्पादन करणाऱ्या उद्योगांना यापुढे चाचणीसाठी हैदराबाद किंवा भोपाळ येथे जावे लागणार नाही. विद्युत उपकरणांच्या उत्पादनासाठी आवश्यक व्यवस्था राज्यातच तयार होईल. उद्योगाचे केंद्र म्हणून भविष्यात नाशिकचा विकास होईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला.
आज सी पी आर आयच्या वतीनं तयार करण्यात आलेलं जे रिजनल टेस्टिंग सेंटर आहे त्याचं उद्घाटन देशाचे भारत सरकारचे मंत्री आदरणीय मनोहरलालजी खट्टर यांच्या हस्ते झालेलं आहे.
भाऊ, थोडा हात खाली करा.
हे केंद्र अतिशय महत्त्वाचं आहे, कारण यापूर्वी जे काही आपलं इलेक्ट्रिक इक्विपमेंटचं क्षेत्र आहे याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मर असतील, स्मार्ट मीटर्स असतील, या सगळ्या गोष्टींकरता आपल्याला टेस्टिंग करता भोपाळमध्ये किंवा हैदराबादला पाठवावं लागायचं.
किरण,
त्याचा खर्च, त्याचा लागणारा वेळ, यामुळे याबद्दलची इकोसिस्टीम जी आपल्याकडे तयार व्हायला पाहिजे ती इकोसिस्टीम तयार होत नव्हती. आज हे केंद्र आल्यामुळे त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. ती इकोसिस्टीम आपल्याकडे निश्चितपणे ती तयार होईल. आणि मी केंद्रीय मंत्री महोदयांना ही विनंती केली की आमच्याकडे आता ईव्हीचं हब तयार होत आहे, इलेक्ट्रिक व्हेकल मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग तयार होत आहे, तर ईव्ही टेस्टिंग देखील या ठिकाणी आपण त्याची व्यवस्था करावी. आणि मंत्री महोदयांनी त्याला एक प्रकारे होकारच दिलेला आहे. त्यामुळे त्याचा एक मोठा फायदा होईल, कारण आपल्याला माहिती आहे की पुढच्या काळामध्ये आपलं हेच जे क्षेत्र आहे, म्हणजे पुणे असेल, nashik असेल आणि छत्रपती संभाजीनगर असेल, या ठिकाणी की पुढच्या काळामध्ये आपलं हेच जे क्षेत्र आहे, म्हणजे पुणे असेल, nashik असेल आणि छत्रपती संभाजीनगर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ईव्ही चं मॅन्युफॅक्चरिंग येणार आहे. आणि ही जर सिस्टीम इथे राहिली तर त्याच्याकरता एक मोठा फायदा आपल्याला होईल.
कोण आहे मोबाईल?
त्यामुळे एक अतिशय महत्त्वाचं अशा प्रकारचं आज हे कार्य या ठिकाणी झालंय, त्याबद्दल मी केंद्रीय मंत्र्यांचे आभार.
यावेळी छगन भुजबळ, गिरीश महाजन, दादा भुसे या मंत्र्यांसह सीपीआरचे महासंचालक आशिष सिंग, आमदार सरोज अहिरे, आमदार राहुल ढिकले आदी उपस्थित होते. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.